नमस्कार, मी राधिका आणि राधिकाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढ स्पेशल गव्हाच्या पिठाच्या कापण्या तयार करणार आहोत. तुम्ही याला शंकरपाळी देखील म्हणू शकता, पण आषाढ स्पेशल पदार्थ असल्यामुळे यामध्ये काही वेगळ्या वस्तू असल्यामुळे आपण गव्हाच्या पिठाच्या गुळाच्या कापण्या तयार करणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. गव्हाच्या पिठाच्या कापण्या करण्यासाठी या ठिकाणी 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 वाटी गूळ घेतलेला आहे बारीक करून, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, 3 चमचे तूप घेतलेलं आहे गरम करून थंड केलेलं, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, 1 छोटा चमचा जायफळ किसून घेतलेलं, थोडेसे विलायची पूड घेतलेली आहे, 1 चमचा बडीशोप घेतलेली आहे बारीक करून आणि 2-3 चमचे खसखस घेतलेली आहे. आता आपण हे सर्व साहित्य या पिठामध्ये टाकून घेऊया. आता हे पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल वापरलं तरी चालेल, पण या ठिकाणी मी तूप घेतलेलं आहे. तुपामुळे आपल्या कापण्या एकदम खुसखुशीत अशा होणार आहेत, त्यामुळे मी या ठिकाणी तूप घेतलेलं आहे. आणि तेल जर वापरलं तर कापण्या थोड्याशा कडक होतील, त्यामुळे या ठिकाणी मी तूपच वापरलेलं आहे. बघा, अशा प्रकारे आपला गोळा बनला पाहिजे, असं मिक्स करून घ्यायचं आहे छान. आता हे कणिक आपण बाजूला ठेवून देऊया आणि गुळाचं पाणी तयार करून घेऊया. आता पातेल्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे आणि यामध्ये किसलेला गूळ टाकून घ्यायचा आहे. आपल्याला गुळाचा पाक वगैरे करायचा नाही, फक्त गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे यामध्ये.
गूळ मेल्ट करून घेण्यासाठी जवळपास आपल्याला 4 ते 5 मिनिट लागतील. बघू शकता आपला गूळ मेल्ट झालेला आहे. थोडेसे खडे बाकी आहेत, तरी पण आपण याला गाळून घेणार आहोत गाळणीने. यामध्ये काडी कचरा वगैरे असतो, त्यामुळे आपल्याला गाळून घ्यायचा आहे. आता आपण कणिक मळून घेऊया. हे जे आपण गुळाचं पाणी केलं होतं ते आपल्याला यामध्ये थोडं थोडं करून टाकायचं आहे. आपल्याला हे पाणी थोडंसं थंड करूनच यामध्ये टाकून घ्यायचं आहे, थोडं थोडं करून. एकदाच जास्त नाही टाकायचं, थोडं थोडं करून टाकायचं आहे. आणि घट्टसर कणिक मळून घ्यायचे आहे. बघा, अशा प्रकारे आपण घट्टसर कणिक मळून घेतलेला आहे. आपण जे 1 वाटी गूळ घेतला होता त्याचं पूर्ण पाणी आपल्याला याच्यामध्ये लागलेलं आहे, फक्त थोडंसं बाकी आहे. असाच आपल्याला घट्टसर उंडा मळून घ्यायचा आहे. आता कणिक मळणं झाल्यानंतर आपल्याला अशीच कणिक 5 मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायची आहे आणि त्यानंतर कापण्या करायला घ्यायच्या आहेत. बघा, एकीकडे मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि दुसरीकडे आपलं कणिक देखील सेट झालेलं आहे. 5 मिनिट झालेले आहेत. आता आपण थोडासा तेलाचा हात घेऊन आपण अजून उंडा थोडासा मळून घेऊया. आता आपल्याला रेग्युलर पोळीसारखी पोळी लाटून घ्यायची आहे. एकदम पातळ पोळीसारखं करायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेवायची आहे पोळी. आता यावरती आपल्याला खसखस टाकून घ्यायची आहे आणि परत बेलण्यानं थोडंसं फिरवायचं आहे, जेणेकरून तळताना खसखस निघणार नाही यातली. आणि दोन्ही साईडनं आपल्याला खसखस टाकून घ्यायची आहे. बघा, अशा प्रकारे आपल्याला साधारण जाडसरच ठेवायचं आहे. आता याच्या आपल्याला कापण्या पाडून घ्यायच्या आहेत.
बघा, अशा प्रकारे या साईजच्या आपल्याला कापण्या तयार करून घ्यायच्या आहेत. तेल तापलेलं आहे. आपल्याला अगोदर तेल एकदम गरम करून घ्यायचं आहे आणि नंतर एकदम कमी गॅसवरती कापण्या तळून घ्यायच्या आहेत. बघा, अशा प्रकारे आपण सर्व कापण्या तयार करून घेऊया. अशा रंगावरती कापण्या तळून घ्यायच्या आहेत. बघा, अशा प्रकारे मी सर्व कापण्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपण सर्व करायला घेऊया. तर आपल्या आषाढ स्पेशल गव्हाच्या पिठाच्या कापण्या कशा वाटल्या ते कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.